नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एकोणतीस तारीख आहे, तर दुपारचे वाजलेले आहेत आता तीन. तर खूप सारा आज पाऊस आहे. तर मला आज जायचं आहे आत्याकडे. तर आमच्या आत्याकडे सुद्धा गणपती येतो घरी, तर वडवलीला जायचं आहे. बाबा आहेत ते काल कालच गेलेत वस्तीला, बाबा आणि अण्णा. तर मी आज जातोय. वडवली हे गाव आहे, ते आमच्या गावापासून जवळजवळ सहा सात किलोमीटर अंतरावरती आहे. तर इकडे आमच्या गावापासून पहिलं लागेल आतले, नंतरला वडवली. तर चला जाऊया. तर आज आत्याकडे आपण तिकडे राहणार आहोत वस्तीचा. तर आता आपण निघतो इथून, बाईकने मी जाणार आहे. आज पाऊस आहे ना, खूप आहे. तर चला. तर हे बघा, रिमझिम पाऊस ना चालूच आहे, बंदच नाही होत आहे. हे बघा रस्त्याला बघा, गावातून पाणी बघा रस्त्याला. तुम्ही अजून आहात?
काय
<laughs> हो,
पाऊस सारखा चालू ताईला बांगड्या भरल्या.
भरल्या का?
हो, भरल्या.
अच्छा. तर बघा, हे आमच्याकडे किती वर्षापासून काका येतात नाही, खूप. आम्ही लहान असताना वाजल्यापासून यायचे.
लय लहानपणी, लय लहान लहान
हम्म, लहान असताना चैन घड्याळ.
सगळं असेल.
<laughs> हम्म, काका वाईचे आहेत. पाऊस आला म्हणून थांबले, बराच वेळ झाला ना.
बराच बराच वेळ झाला, जवळजवळ एक तास होऊन गेला.
हम्म, हो या.
चला.
तर तर आता आलोय आपण आतल्याला. तर आतल्याला आमचे मनोहर काका आहेत, त्यांच्याकडे सुद्धा गणपती असतो, ते त्यांच्या घरी चाललोय आता. काकी आहे सोबत. काका
हो, या या या. एक मिनिट.
इकडे आहे.
कुठे जायला बाहेर पडलं?
काय काकी, बऱ्यात ना? हो, ते वडवलीला.
वाढवायचं तुम्ही इकडे.
काय कसा? <laughs> मस्त, ठीक. गरम गरम चहा. तर आमच्या दुसऱ्या काकांकडे आलोय. इकडे दोन दीड दिवसाचा गणपती असतं, विसर्जन झालं आणि आम्ही आलो. <laughs>
चालायचं.
चला तर हा निघतो.
हो, या, जाऊन जाऊन या.
हे बाय बी, चला.
नाही. हो हो.
हा, तर इकडे आमच्या दुसऱ्या काकांचं घर आहे. काय कसं आहे, बरं आहे ना? <laughs> हो ठीक, मस्त.
काय
हो मग <laughs> खुर्च्या लावून ठेवल्या.
तर हे आमचं बाबांच्या मामाचं गाव. तर हे सर्व मामांचे मुलगे आहेत बाबांच्या, तर त्यांच्या घरी सर्व आम्ही आता आलोय. खूप दिवसांनी असं येणं होत नाही, कधीतरी येतो. चला तर हा येऊ पुन्हा कधीतरी.
अरे आप- तुझं घर आहे बाबा, ये कधी पण ये.
हो हो.
आता आम्ही आता आम्ही मुंबईला असतो म्हणून.
आता काय येणं होत नाही.
ये ये. मी
चलो बाय.
चल बेबी बाय.
काय कसे आहे बाबा? आहेत, बरे आहेत. ते वडवलीला गेलेत. हा बसा. हो मस्त. नाही चहा नको, आताच खूप झाला, खूप वेळा चहा घेतला घेतला.
तू वडवलीस गेला होतास?
वडवलीला जातोय आम्ही. हा.
वस्तीला?
वस्तीला.
होय काय?
हा.
एकटाच का दुसरा?
नाही, काकी आहे. चला आजी येतो. हा काळजी घे.
हो.
तर आता आतल्यातून निघालोय. तर खूप वेळ झाला, खूप ठिकाणी आम्ही गेलो, सर्व नातेवाईकांच्या घरी गेलेलो, कारण सहसा येत नाही. आता गणपतीच्या निमित्ताने आलो तर सगळ्यांच्या घरी जाऊन आलो. तर आमच्या आजीला सुद्धा भेटलो, म्हणजे आमच्या आजीची सख्खी बहीण. आता आपण गेलो होतो ते सर्वात लहान. आणि इकडे आहे आमचे काका, सोडायला आलेत. चला तर आता जाऊ वडवलीला. बघा हे आतले गाव. आता आपण वरती आलो गावच्या रोडला. समोर तिकडे तोंडली आहे. आपल्याला इकडे पुढे जायचं आहे वडवलीला. आता वडवलीमध्ये आलो आहे आपण. वडवली, वडवली गावात. तर आता आलोय आपण आत्याच्या घरी. आत्या, मामा.
लय लवकर आली.
हो, मला वाटलं आता येणार नाही काय.
असं कसं?
मामाकडे गेला तुमच्या मामाकडे.
आतल्यात जाऊन आली.
हो, आतल्यातून आम्ही जाऊन आलो.
बरं झालं. पण आम्ही दुपारी जेवायला वाट बघत आहोत.
अच्छा.
आम्ही पण येणार होतो आतल्यास, पण तो पाऊस होता ना.
इकडे भाई आले तर ऑलरेडी अगोदरच. भाई काय कशात? आत्या.
कालपासून वाट बघताय जेवायला.
हा.
जेवायचे दोन अडीच वाजेपर्यंत वाट बघताय, आता येतोय आता येतोय तर
आणि करंजा.
ते हो.
तर आल्यानंतर सर्व चहा पाणी झाला, आता बसलोय. तर घरामध्ये आता सगळी कामं चाललीत. मोदक बनव बनवायचं काम चाललं आहे, भाजी जेवण वगैरे बनवायचं काम चाललं आहे. तर बरेच सारे पाहुणे आलेत आत्याकडे. तर आमची रोशनीसुद्धा आले, आमची वाणीसुद्धा आले. वाणी आमची झोपले. कधी उठेल? बराच वेळ झाला का?
भरपूर वेळ झालाय आज. आजच जरा लेट झालाय, नाहीतर लवकर उठते ती.
अच्छा, हे बघा इकडे इकडे रोशनी आणि रोहिणीच्या ननन
एवढ्यात. हा, पनवेलवरून.
पनवेलवरून आल्या आहेत, मोदक बनवत आहेत.
मोदक बनवायला.
हा खरंच यार फास्ट बनवत आहेत, आम्हाला पण शिकवा.
चपाती उकडलेल्या पिठाची.
हा.
काढलेल्या.
इकडे आत्या आणि काकी वटाणे निवडत आहेत.
मी पण ट्राय करते मोदक बनवायची.
रोशनी पण शिकते. इकडे यांना एकदम फास्ट येतं, आम्हाला पण शिकवा जरा. <laughs>
मोदक बनवायला.
हम्म.
मोदक आणि ह्याची उकळलेल्या पिठाची भाकरी करायची, पीठ न लावता अशीच थापून.
पीठ नाही लावता येतंय रोशनी, तुला पण येतंय, चांगलं येत आहेत.
एवढं नाहीये पण ट्राय करते मी थोडेफार.
<laughs> बरेच बनवायचे आहेत अजून, होतील, फास्ट करतायत.
हे वाटाणे कडक आहेत, त्यांचे फोलदान करा.
काय चाललंय रोहिणी?
वाटण करते.
हम्म, बघ इकडे वाटण चाललंय. सर्व आता जेवणाची तयारी झाली. नंतरला भेटू मग जेवण वगैरे झाल्यानंतर, है ना?
नक्कीच.
मामा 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 ना, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय.
वा आणि मोदक बनवतेस तू? बनवले मोदक झाले? गाणं बोलशील ना तो?
हम्म, आणि आता बोल अजून फ्रेश व्हायला पाहिजे.
हम्म, आत्ताच झोपून उठले.
आता झोपून उठले तर आधी मैरी आली ना मी.
रोहिणी आता आपल्याला भाकरी शिकवणार आहे. <laughs> रोहिणी सांग, कशी बनवतेस भाकरी?
अ, अ, पीठ उकडून घेतलेलं आहे.
अच्छा,
अ, पहिला गरम पाण्यात उकडून घेतलेलं आहे पीठ. त्याच्या भाकऱ्या, कोळी भाकऱ्या, आगरी कोळी भाकऱ्या.
बघूया आता. आणि याला पीठ न लावता भाकरी पाण्यावरती?
हा, पाण्यावर. हा, पाणी लावून भाकरी.
अरे वा, मस्त. रोशनी येते का तुला?
मी अजून ट्राय नाही केलाय, ट्राय पण एकदा ट्राय करेन.
तव्यावरती राहील की नाही?
याच्यापेक्षा मोठी असतात, याच्यापेक्षा.
आ बापरे.
ही तव्यामुळे आम्ही छोटी बनवली, तवा छोटा आहे ना आमचा.
हम्म. तुला अगोदर पासून अगोदर पण येत होती का?
नाही, आता शिकले.
आता शिकली? <laughs> कोणी शिकवलं?
मम्मीनी.
अच्छा.
पाणी लावलंय ताटाला.
हो.
तर बघा, पीठ न लावता भाकरी शिकूया आपण आता. <laughs> पाणी लावायला लागतं खाली. अच्छा,
पीठ व्यवस्थित पाहिजे, आपला भराट बिराट असला तर त्याला बारीक.
याला पीठ बारीक लागतो.
बारीक लागतं पीठ,
हो.
एकदम नाही होत असं, सतत थोडी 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 करायची प्रेस. अच्छा, हे बघा, दोन ठिकाणी दोन भाकऱ्या चालू आहेत. अच्छा, एका बाजूने एका हातामध्ये वरती पकडायची,
हा,
आता दोन दोन हाताने. तर बघा भाकऱ्या, दोन्ही भाकऱ्या तयार झालेल्या आहेत, मस्त.
याच्यापेक्षा अजून मोठी असते.
आरती होते. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
माझे माऊली रे. काय करू माय आता कोणा ओवाळू, काय करू माय आता कोणा ओवाळू. जिकडे पावे तिकडे, जिकडे पावे तिकडे राजा राम दयाळू, राजा राम दयाळू.
प्रसाद.
अरे हा म्हण.
जेवायला.
डायनासोर डायनासोर.
डायनासोर खाणार आता.
दारची भाजीची भजी. बघ अशी होतात दारच्या भाजीची भजी.
तर आता आरती वगैरे झालेल्या आहेत. आता आम्ही जेवायला बसलोय. जेवण, तांदळाची भाकरी, मोदक, पापड, भजी. या जेवायला. कसं आहे?
पान ठेव बाहेर चुलीवर.
भजीच आवडल्या बहुतेक सर्वांना. सर्वांनी भजीच उचललाय पहिला पहिला. कसं आहे रोशन? तू जेवली? जेवली तू? हा काय?
नुसतं
पांडुरंगा ओ मी पतंग तुझ्या दिलाला, मी पतंग तुझ्या दिलाला, मी पतंग तुझ्या दिलाला. नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
गोविंदाला.
धुंदीत गाऊ मजतीत नाऊ भाद्रपद माझे रिमझिम सरिनी स्वागताला नटली सारी हरित धरणी हो सोन पावलाने आली माझी स्वारी आनंद झाला साऱ्या
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या.
मावशी जिंकतो बाबा. नाही आता मी पण मावशी मला मावशी ये मला
तू हलवायला जा, थांब थांब आधी तू, नंतर जा, नंतर. हा.
तिची बरोबर होत ती काय.
ती अरे
पण आता मी हरवते, थांब तू.
थांब थांब, ती ती दमली का तू जरा.
तू कशी काय जमवतो? असं काय करू नको, हसायला येतं.
आणि जा नानी, नानी जा नानी.
पाठ इकडे टाकू. पाठ इकडे तरी हो. नाही ये, कर इथे बस.
हा बस कर का.
काय तू पण कर. मावशी काय ऐकणार आहे?
गेल्या माझा डोका कमी करते बसा. आता तू जा.
आता दमलाय दमलाय.
बसलोच नाही तो काय.
तिला बस.
ये.
त्या पण नाही.
परत दम खाऊन येते, थांब मावशीला हरवायला.
रोशनी तयार राहा.
ए बाई.
रोशनी तयार राहा.
आता चार वाजले, चार वाजेपर्यंत आम्ही नाचत होतो. सर्व थकले आता. तर वाणी आमची नाचून नाचून थकली अक्षरशः आणि झोपले इकडे.
दया भाताला गो भाताला पिकलय भारी, दया भाताला गो भाताला पिकलय भारी.
जया भाताला गो भाताला पिकलंय भारी, जया भाताला गो भाताला पिकलंय भारी.
प्रगती ताईची गो ताईची वटलय भारी, प्रगती ताईची गो ताईची वटलय भारी.
प्रगती ताईची गो ताईची वटलय भारी, प्रगती ताईची गो ताईची शायनिंग भारी.
गो ताईची शायनिंग भारी, प्रगती ताईची गो ताईची शायनिंग भारी, प्रगती ताईची गो शायनिंग भारी.
प्रगती ताईची गो ताईची शायनिंग भारी, प्रगती ताईची गो ताईची शायनिंग भारी.
ए शायनिंग मारी ते गो मारी ते गंटनवरी, शायनिंग मारी ते गो मारी ते गंटनवरी.
शायनिंग मारिते गो मारिते गंतनवरी, शायनिंग मारिते गो मारिते गंतनवरी.
हे जया भाताला गो भाताला पिकलय भारी, जया भाताला गो भाताला पिकलय भारी.
जया भाताला गो भाताला पिकलंय भारी, जया भाताला गो भाताला पिकलंय भारी.
दर्या भरला पेजानी राजला, दर्या भरला पेसानी राजला.
भाऊ निघाला बहिणीच्या माहेरा हो, भाऊ निघाला बहिणीच्या गावाला हो. दे ग बहिणी तांब्या भरून पाणी ग, दे ग भरुनी तांब्या भरून पाणी ग.
जीवा शिवाच्या या प्राणा, जीज सांगते या राणा. जीवा शिवाच्या या प्राणा, तू जिंकून कोंढाणा रे माझ्या लाडक्या रे ताना. तू जिंकून कोंढाणा रे माझ्या लाडक्या रे ताना. बसा ओ दादा बसा, आज काळ आलाय कसा, आलाय का भल्या मानसानी, आज रंग खेळतो कसा नि आज रंग खेळतो कसा.
कोल निघ नाचुका निघाल्या ग, कोल निघ नाचुका निघाल्या ग. वाजवणार आपला बँड बाजार, वाजवणार आपला बँड बाजार. ऐकून दे र यशवीच्या कोलनी नार, ऐकून दे र यशवीच्या कोलनी नार. बकमालीच्या फुलार फुल मिळत नाही, बकमालीच्या फुलार फुल मिळत नाही. बकमालीच्या फुलार फुल मिळत नाही, बकमालीच्या फुलार फुल मिळत नाही. हौश्या स्वतः बागेमध्ये फुलं मिळत नाही, हौश्या स्वतः बागेमध्ये फुलं मिळत नाही. जा सुंदरीच्या फुलार फुल मिळत नाही, जा सुंदरीच्या फुलार फुल मिळत नाही.
चिव चिव करते चिमणी गा चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी गा चिमणी उडत जाय.
जाऊन सांग माझ्या बाबांना मी खुशाल हाय, जाऊन सांग माझ्या बाबांना खुशाल हाय.
ए जाऊन सांग माझ्या बाबांना मी खुशाल हाय, जाऊन सांग माझ्या बाबांना मी खुशाल हाय.
गौरी गणपतीच्या सणाला मी येणार आहे, गौरी गणपतीच्या सणाला मी येणार आहे.
गौरी गणपतीच्या सणाला मी येणार आहे, गौरी गणपतीच्या सणाला मी येणार आहे.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय, चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
पाऊस पडे
जास्वंदीच्या फुला फुला कशाने रंग तुझा कोमेला, जास्वंदीच्या फुला फुला कशाने रंग तुझा कोमेला.
ए जास्वंदीच्या फुला फुला कशाने रंग तुझा जास्वंदीच्या फुला फुला कशाने रंग तुझा कोमेला.
कोमेला, पटाचे पाणी चालू ठेवा, उन्हाने रंग माझा कोमेला. पटाचे पाणी चालू ठेवा, उन्हाने रंग माझा कोमेला.
आपल्याला त्याच गाडीत जायचं. सामान कुठे ठेवायचं?
सहाशे रुपये.
मोठी मामाचे मामाचा फोनच नाही केला.
आपली दुसरी गाडी आहे ना आपली.
नाही नाही तिकीट मिळाले असते पण आता बोला नाही मला.
येणारच की नाही?
काढलं किती काढलं किती?
चार काढले. हा, दादानी प्रथमेश झाले चौघ.
मामा, चहा वगैरे घेतलात का? आता सकाळचे वाजले दहा. आम्ही आंघोळी वगैरे करून आता बसलो आहे. चहा नाश्ता झाला, तर आता पाहुणे वगैरे आलेत. आता आम्ही निघू थोड्या टायमाने. इकडे मामा पण आलेत जावळ्यावरून. मामा, काल नाही आलात तुम्ही?
काल नाही, आमची काल न- आमची पण पण होते ना गणपती.
हम्म.
मग
काल आला असता तर मजा, आम्ही खूप मजा केली रात्री.
ठीक आहे, आता तुम्ही एक मिळाले सर्वजण.
हा, मग तुम्हीच फक्त नव्हतात, एकटेच.
कमी असेल.
हा, ढोलकी पट्टू आमचे नव्हते. ए अंशिका, इकडे बघ. वाणी उठले बाबा. ए, तिकडे बघ कोण आलंय. काका.
गेंडा गेंडा.
निघताय तुम्ही लोक? जा तर सांभाळून जावा.
अरे इथं बसा, मला बघू द्या कशी करता ती.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
उंदीर मामा की.
तुझा गाणं बोल, घेऊन येते पाणी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. पुढच्या वर्षी
उंदीर मामा की. काकांना नाव सांग.
हा बोल पुन्हा.
उद्या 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 बहुतेक येऊ. उद्या किंवा परवा, वंशाच्या दिवशी येऊ. वंशाच्या दिवशी.
चला, रोशनी निघाली.
मला पप्पी दे आता बघ कॅमेऱ्यामध्ये पाहू. इकडं.
हम्म, चल सोनू.
अरे
परवा येते.
आम्ही पण येऊ.
हा या परवा.
परवालाच येतो आम्ही, सोबत जाऊ.
आता बाबा आता ते बाबा म्हणून कुठं धावू नको. हम्म? हा सोनू.
हम्म, चल बाय बाय बाय.
बाय.
तिकडे नाचशील ना मग, गाणी म्हणशील ना?
कोणतं गाणं म्हणशील? हा.
चष्मा मला दे बघ कसं. जा बाय.
चला बाय. चलो विक्रांत, बाय बाय बाय. आत्या.
दोघांची आपल्या दोघांची.
चला तर बाय बाय बाय. येऊ तुमच्याकडे पण आम्ही.
हो या.
तर आता मी आलोय घरी. तर अशा प्रकारे आत्याकडे बरीच सारी नातेवाईक आहेत, ते एकत्र जमले होते गम गणपतीच्या निमित्ताने. तर अम, रोशनी आली होती, रोहिणीसुद्धा आली होती, आत्या आली होती आणि आम्हीसुद्धा इकडून गेलेलो. तर सगळेजण एकत्र मिळाले होते. तर अ, अशा प्रकारे जर उत्सव असेल तरच एकत्र मिळणं होतं. गणपती उत्सवाचा हेतूच हा हे आहे की आपण सगळेजण एकत्र येऊ, हा सण साजरा करणं, अ, एकमेकातील मतभेद असतील ते विसरून एकत्र येणं. तर बऱ्याचदा असं दिसतं की अ, म्हणजे आ- एखादा भाऊ असेल तो सुद्धा आपल्या भावाकडे काही भांडण होतं आणि तर तो जर गणपती आणत असेल तर मग दुसरा भाऊसुद्धा गणपती आणतो, असं पण बऱ्याचदा होतं. कधी कधी काही गावांमध्ये सुद्धा असं असतं की एखादी भावकी अलग असते, ती भावकी त्याच्या विरुद्ध असते. अ, गाव गावामध्ये पार्टी असतात, ती पार्टी वेगळी असते, ही पार्टी वेगळी असते. तर ते मतभेद असतात ते विसरून एकत्र येणे हाच अ, अ, या गणपती उत्सवाचा हेतू आहे. आणि सगळं बऱ्याचदा आपण असे पाहतो काही गावांमधून, तर अ, हे विसरून सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि तरच या गणपती उत्सव साजरा केल्या करण्याचा हेतू आहे तो साध्य झाला असं म्हणता येईल. आणि गणपती उत्सव हा एक प्रकारे म्हणजे आपल्या कलागुणांना वाव देणं असतं. तुम्ही पाहिलं असेल की आम या व्हिडिओमध्ये की किती जणं अ, गाणी म्हटलेली आहेत वेगवेगळी. आत्या आमची जुनी गाणी म्हटली, त्यानंतरला सर्वजण म्हणजे ज्यांना येते ते सगळेजण गाणी म्हटली. तर म्हणजे हा सणसुद्धा म्हणजे कलागुणांना वाव देणं असतं. तर अ, खूप मजा आली. तर अ, असेच मित्रांनो आपण भेटत राहणार आहोत आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर अ, चला या व्हिडिओमध्ये एवढंच. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. चला तर बाय.